याची नियत काय वेगळीच वाटते आज.
ए, माझं नको अरे ते केस सगळं आहेत ना.
आधीच कमी आहे.
अरे आधीच काय हेअरबँड घाला.
हाय, तर बघू शकता आज मी नवीन गाडीवर आहे. मला अंदाज नाही या गाडीचा, माझी जुनी गाडी नाही आहे. नशिबान थट्टा आज मांडली.
जाऊ दे रे, जाऊ दे.
हा? हा, या उतरणी चालव मी बघतो.
नमस्कार, तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन बँजोच्या लॉगमध्ये. सो आजचा कॉल आहे आपल्याला मोर्या बीट्सला, तो आहे एंगेजमेंटचा साखरपुडा. सो आता सकाळचे आठ वाजलेत आणि आता घरातून निघतोय. आम्हाला तिथे नऊपर्यंत बोलवलं आहे मांडवात. सो चला आता डायरेक्ट भेटूया आपण मांडवात. चला.
आपण रिक्षा इथे
हेअरस्टाईल दाखव, हेअरस्टाईल कडक वाटत आज. आज ऐकतच नाही. आणि आयुष बरेच दिवसातून. तर आत्ताच आम्ही आलेलो ते म्हणजे म्हात्रोळी गावात साखरपुडा वाजवायला. आणि आता आम्ही सर्व जोडाजोड करून घेतोय आणि नाश्ता करायला चाललोय मांडवात. सो चला आता जाऊया मांडवात डायरेक्ट. सर्व जोडाजोड करून घेतोय इथे, गाडी बाहेरच आहे बघा. आणि मांडव बघा आतमध्ये. चला मांडवात चाललोय आता. नाही आहे, नाही आहे.
तो तबाकी मग पाट्याची ऍक्शन करतोय. चा चा.
बाकी चला मांडवात.
पेनी पेनी आता ती खाणार आम्ही.
पेनी पेनी दुसरा नाश्ता, दुसरा कांदे पोहे कोण
हा आमचा स्पून, हा आमचा स्पून. हे असं खायचं.
आब्याच कडकच दिसते काय पण बोल.
आणि आमच्या वाघाचा नाश्ता हा बघा, दाखव
नीरज इकडे इकडे मी दाखवतो त्यांनी. हा बघा, हा बघा, हा बघा.
वाघाचा नाश्ता दाखव, दाखव वा- वाघ दाखव, वाघाचा दाखव.
ए एवढा ना.
आणि आमची बँजोवाल्यांची पोर ही बघा.
अरे एक
आ, पोरीने मारला बँजोवाल्यांची पोर.
करते.
सया ओके.
हे पण आज का वेगळाच लुक केलास.
काढू. बेकार वाटतंय, बेकार वाटतंय.
नाही ती पॅन्ट पण पोरींची वाटते मला.
या या एक बाटली बघ, पाण्याची बाटली बघ, घे जरा दादा.
अ, आत- आता पोरांच्या नालास.
याची नियत काय वेगळीच वाटते आज.
ए बाजूला कर अरे ते केस सगळे आहेत ना.
आधी आधीच कमी आहे.
अरे आधीच काय हेअरबँड घाला.
हे चला नाश्ता, आपला नाश्ता काय बोलतोय, भाज्या करूया.
ए चला ए बाबा, भाज्या करा. त्याच घरात येतो.
हेअरस्टाईल काय झाली आपल्या, हेअरस्टाईल काय
फोन लाव त्याला, फोन लाव, बोलू रिटर्न नाही होऊन वाजवणार.
हेअरस्टाईल? ए काय करतेस अभ्या? वाघ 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 बघ कसली तुझी मालिश करते.
वाघ ना दत्तक दत्तक घेतला मी.
तबाकी
काय घेतलास?
दत्तक जास्त
काय घेतलास?
कैसी जीभ लपलपाई.
हे चला घ्या, हे चले नीरज राहू दे, चलते
चला आता आम्ही चाललो भाज्या करायला.
तिकडे चला आतमध्ये.
चला तर आत्ताच आमचा भाज्या करून झालाय.
हा त्या चोरी हाणलं इथं.
हा? अरे बंद करायला रेवाला सांगितलं त्यांनी, बंद कर बोलतोय. जाम वाजवला.
हे तुझ्या मार्गावरती जा ना तू.
त्याची केसच सेट नाही होती बघ बघ.
त्याला हागायला लागली.
दुसरा वाजा चालू.
सया अरे असं घेतेस?
असा घ्या, असा घ्या.
आम्ही आता साखरपुडा निघतोय. चला. आणि आज ड्रायव्हर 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 नवीन आहे आजचा.
चला बाय बाय. तर आता आम्ही ए मुलगी दाखव ना, मुलगी आपली आपली मुलगी दाखव ना.
हा तेव्हा चालले. चला. आणि आत्ताच आमचा वाजून झालेला आहे इकडे पूर्ण साखरपुडा इकडे म्हात्रोळीत झालाय.
साखरपुडा झालेला आहे अजून. आता आम्ही आता आम्ही तिकडे चाललो. आता जाय नांदाईपाडा डायरेक्ट.
कुठे जायचंय? नांदेपाडा म्हात्रोळीत झालेला आहे. आता आम्ही सर्व Packup करतोय. बघा मी कीबोर्ड वगैरे भरून घेतलाय आणि आपला दत्ताराम मस्त गाडी चालवते आज.
तो बा रामनाथ बेचची कवर देतोय.
<laughs> चला आता आम्ही निघतो इकडून, लगेच इथेच भरून. चला चला तर आत्ताच आम्ही आलेलो ते म्हणजे नांदेपाडा गावात. आणि आता हे बघा सर्व सेटअप काढतो इथे, लावून घेतोय. हे बघा पोरं आज ऊन आहे खूप, काय वाटतं त्याबद्दल सांग.
नाही एवढा नाही लागत.
मग तू हेअरस्टाईल चेंज केलीस रे,
टिंगल करतात रे सगळी.
कोण टिंगल करते?
गरीब असल्यावर सगळेजण टिंगल करणारच.
गरीब असल्यावर हे बघ पाचशेचा
ते रे आम्हाला काळजी
अरे हे बघ, हे बघ सोन्याची.
टी शर्ट, सोन्या सोन्याची बाली, काय सांगशील?
अरे बघ धाग बिग निघलन. काय सांग.
पॅन्ट पोरीची वाटते ती,
हे बघ हे बघ, अरे मग तुला सांगते काय, गरीब आहे, गरीब काय करणार, भेटल ती घालणार.
मग पोरींची घालतेस? हा पोरींची पॅन्ट घालायची गरीब आहे म्हणून?
भेटल. श्रीमंत माणस, श्रीमंत माणसांना दाखव, इकडून दाखव,
बँजोवाल्यांची पोर आहे आमची,
हा श्रीमंत माणसं.
इकडून दाखव. श्रीमंत माणसं कशी असतात दाखव.
बँजोवाल्यांची पोर आहे, बँजोवाल्यांची.
बघ रुमाल विमाल बघ.
हो हो
आणि ही बघा त्याच्या गर्लफ्रेंडची लेगीज.
आणि गरीब माणसं काय करणार?
<laughs> लेगीच बोलतोय तो, बघ काय बोलतोय.
आता काय गरीब माणसांना बोलतात ते ऐकायला
मग
ए, किती तिकडे सया, थांब, थांब.
पाहिजे.
ऐकायला पाहिजे.
ए, सया, इथे, ए, सया, इकडे.
बंदर कोणतं टेन्शन
घ्या चला आता जोडून घे.
पुढं.
उठ मला जोडू दे.
लांब.
हाय, तर बघू शकता आज मी नवीन गाडीवर आहे. मला अंदाज नाही या गाडीचा, माझी जुनी गाडी नाही आहे.
तर आत्ताच आमचा साखरपुडा वाजून झालाय आणि आता पोरं बसलेत आराम करतायत.
पाठवा तर हाय का नाही?
साखरपुडा झाल्यावर थोडा वाजवायचा आहे. मामाला एक भाजी आणायला जायचं आहे उद्या पेनला, रात्री तीन वाजता.
रात्री तीन वाजता.
आता थांबलोय, सरबत यायचं वाट बघतोय आम्ही.
नको देव ठेव.
पूजा चालू होती तर आम्हाला पंधरा मिनिटं वाजवायला सांगितलं. हे बघा अजून स्टोरीज टाकते तो.
नाही, तुम्ही स्नॅप टाकला असेल बघतो.
पोरा दमली बघा, मोबाईलवर आहेत, दमली खूप वाजून वाजून. आता हा
खूपच दमली, खूपच दमली.
तो हा कुठे गेला वाघ? आणि आपला ड्रायव्हर आज काय बोलतच नाही.
नवीन आहे ना, बरेच दिवसात आलाय
नवीन आहे. हा हा
ड्रायव्हर.
हो दादा, काय नाही हो, अंदाज नाही या गाडीचा ना.
ड्रायव्हर काहीतरी बोल. नवीन आहे ना.
हा बरोबर.
ती दुसरी गाडी पाहिजे आपल्याला,
हा
कुठली लागते तुला मग? घरीच बोलायचं ना, ती तुला टाकले.
ती आपली जुनी.
ती सांगायची ना मग I ten आणली असती ना आपण छोटी.
हम्म.
अरे काय फॉर्च्युनर नाही रे, फॉर्च्युनर नाही, फॉर्च्युनर नाही जमत रे, डबल बोनेट पडतं ना.
फॉर्च्युनर नाही जमत त्याला, I ten जमली असती. हा
हा फरारी आहे.
फरारी तिकडे आहे ना.
अरे ती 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 मग ती तुझी ती गाडी दिलीस दुसरी आलेलीस ती?
दिली दिली.
नाही आला सांग. चला आता वाजून झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय जेवायला ना. जेवायला चाललोय.
आमचा मेन वाघ हा गेलाय जेवाला, वाघ गेलाय तपागडी.
का वाघ आणि हा आपला का कोण टबागडी जेवायला गेले. आता आम्ही सर्व Packup केलाय बघा आणि चाललो जेवायला.
नेल कोण फटकन तिकडे ठेव मध्ये.
ते
वाघ
बोला रे,
वाघ वाघ आहे वाघ. अभ्या ए अभ्या वाघ.
त्याला नाही जाऊ, त्याला फोटो काढतो.
तीन तीन वेळा जेवणार आज मी. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे घरी. पुन्हा एकदा आलेलो आहे ते म्हणजे टेम्पोजवळ आणि आता घरी चाललोय बघा. पोरं आधीच आलेली, मी let झालोय. सो आता आम्ही चाललोय घरी. हे बघा सर्व Packup करतोय इथून.
तिथं काय बोंब झाली माहित आहे?
काय
<coughs> बोलतो कीबोर्ड वाल्याच्या बोलतो घसर हाडूक अटकला.
तो बोलतो निघतच नाही. तो तो वाघ बोलतो काढायला गेलाय, वाघ बोलतो काढायला गेलाय बोलतो हाड.
वाघ गेलाय, वाघ बोलतो, वाघ गेला, शेपूट घालून बोलतो कोल्ह्यासारखी काढायला गेलाय वाघ.
तर तबाकी गेला कुठं?
तबाकी गेलाय,
मामाची
मूत्र विसर्जन.
ते बघा
आमच्याकडे ही सुद्धा कामे केली जाते.
मामाचे सफेद केस काढते म्हशीवरचे. मामा ये,
ये मामा, मामा इकडे ये.
मामा मामा कुठे घुसतो?
मामा कुठे घुसतोय? महावितरण, महावितरणच आहे सर्व.
बियर पिशील, बियर पिशील?
मी पित
बकार्डे बकार्डे
नाही, रिवो रिवो आपलं स्ट्रॉंग.
हा रिओ, रिओ पिऊ शकते पण कुठली साधी हो आपले.
बकार्डे बकार्डे.
आपण तिकडे रिटर्न तर चाललाय काय बघा त्या पहिला तो
पुन्हा एकदा दोन हजारच्या मालिक व्हायला चाललोय.
दोन
नशिबान थट्टा आज मांडली.
तर आम्हाला सांगितलेला घरी जायचं आहे, पण आता आला, आता पुन्हा एकदा नवऱ्याचा कॉल आला आहे की रिटर्न साखरपुडा वाजवतो.
रिटर्न वाजवतो नव्हतं सांगितलं आम्हाला, आता परत रिटर्न बरं
आम्ही पुन्हा एकदा चाललोय मांडवा. ते बघा
हाड अटकला जेवताना, तो गेला.
गेला घरी.
चला पुन्हा एकदा बाजा करायला बघा.
Packup केलेला, परत Packup केलेला, परत काढून परत जोडा आणि परत वाजवायला या रिटर्न.
अ? परत वाजवायला. अरे आव- वाघ, वाघ आहे आमचा वाघ. कसा आवाज आहे वाघाचा. आ?
ए नीरज, आला आणि कुठं बसून वाजवतोस?
ए आला आला. हे घ्या, चला घ्या, ए चला.
हे चालू का पात्या?
हाय, आज आम्हाला कोणी साईड नाही दिली.
चला आता अ?
मला गाडी चालवायला खूप त्रास झाला आज.
<laughs> चला आता आमचा वाजून झालाय. पाठी बघू शकताय तुम्ही, पब्लिक जाम होती नाचायला. वाजून झालेला आहे. आणि हे बघा आमचे मोगली मधले सर्व कॅरेक्टर.
अबं हा कसला माहिती आहे?
हा बघा वाघ आणि हा तबाकी.
हा कसला आहे? वर्सोवाचा आहे, वर्सोवाचा.
हा बघा <laughs> तबाकी.
ए थांब भाई,
हा बघा. आणि आता
एक मिनिट धर, एक मिनिट धर.
दे मी धरतो दे.
तेवढा ठेवलास रे बाबा. काय काय करू, काय काय करणार तुझ्यासाठी. हा घे आता.
दे हाय मी जाऊ दे रे, जाऊ दे.
हा हा, या उतरणी चालव मी फक्त.
<laughs> ठेवा याला, ये याला ठेवा, चल याला राहू दे, चल
अशी हालत
नाही या झालं ना, चल
आयशा
अरे दोनशे कमी करतील नाक हो तुझे.
तुमचे करू दे.
असं काय करतो?
राहू दे याला.
गाड्या येतात.
काय येत का नाही, राहत का नाही ते.
मला काय, मी असं काय
ए बोनी, ए बोनी, आपल्या तबाकडीसाठी उद्यासाठी खास गाडी आपल्या गावाची यात्रा काढण्यासाठी आब्यासाठी मागवलेली आहे.
कुठली ही गावात फिरवला. अभ्या मस्त आहे गाडी हो तुला.
ऊन लागतंय म्हणून घेतलाय.
ऊन. चला Packup झालेला आहे फायनली आमचा.
अरे
मगात
किती वाजले
पहिल्यांदा काय
मगात मगात पासून कर्मदलिद्री भेटलेला आहे माझ्या पाठी.
हे बघा, दोनशेचे पावणे तीन वाजले. हा
माझ्या पाठी कर्मदलिद्री दिलेला आहे मालकाने.
<laughs>
अरे मग शिंगाडी धरता ना, असं काय करतो?
चला
काय या समजा ये या आ, या या
जनरेटर झाले, जनरेटर.
चला आणि आताच आमचा संपूर्ण असा Packup झालेला आहे एकदाचा फायनली.
जनरेटर हा काढ. जनरेटर सोडला सोडला सोडला.
मगाशी एकदा केलेला आहे, फायनली Packup झालेला आहे.
फायनली आता आम्ही का परत जाणार नाही वाजवायला, फायनली झाला. आता कंटाळलो आम्ही आता.
आता कंटाळलोय. हे बघा सर्व ठेवतोय आतमध्ये.
खूप छळलं.
चला आता सर्व Packup करतोय निघतोय.
अरे पेन फोडला माझा, पेन फोडला यो बघ.
अ? कोणी तो?
नाही, मी नाही
तो तिथं आयर पट्टीचा आणलास ना,
ए वाघ काय केलास?
नाही मी नाही मी नाही ताई.
तावा मारला वाघाने.
<laughs>
अरे रोग लावशील, आग लावशील नाही तर.
तर चला आता चाललो आम्ही घरी. सो तुम्हाला आजचा साखरपुड्याचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
अरे तू कशाला त्या
तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग सुद्धा इथलाच असेल वरवरातीचा.
ए बोनी.
सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. टाटा.